महाराष्ट्रातल्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा घेऊया सविस्तर आढावा आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या जो अधिक मुद्दा गाजतोय तो म्हणजे hindi भाषा, marathi भाषा आणि इंग्रजी भाषेबद्दलची. मुलांना बॉम्बे स्कॉटिश स्कूलमध्ये शिकवून भारतीय भाषांचा अपमान का करता, असा प्रश्न मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी दोन्ही Thackeray बंधूंना उद्देशून विचारला होता. devendra fadnavis आंच्या त्या प्रश्नाला आता ठाकरेंची shiv sena आणि मनसे नेत्यांनी प्रत्युत्तर दिलं. देशातल्या इंग्रजी शाळा बंद करण्याचा जीआर काढा अशी खोचक प्रतिक्रिया sanjay rautांनी दिली. तर भाजपचे नेते कोणत्या शाळेत शिकले असा सवाल मनसेच्या sandeep deshpandeंनी विचारला. तर राज Thackeray नातवाला marathi शाळेत घालणार का असा प्रश्न अजितदादांच्या राष्ट्रवादीचे नेते amol vitkareंनी विचारला.
मिस्टर प्रधानमंत्री, त्यांना सांगा, या देशातल्या सगळ्या इंग्रजी school, इंटरनॅशनल school ज्या परदेशातून तुम्ही ते घेऊन येताय त्या बंद करून टाका ना. RSSची मागणी आहेच, करून टाका ना बंद. एक GR काढा ना, एक उत्तम GR काढा. तुम्हाला GR काढण्याची फार हौस आहे devendra fadnavis, एक GR काढा निदान महाराष्ट्रात तरी. आणि या महाराष्ट्रामध्ये ज्या इंटरनॅशनल स्कूलच्या छत्र्या उगवलेल्या आहेत, जो धंदा आहे हा धंदा तुमचेच लोक करतायत, शिक्षण सम्राट, बरं का, तो बंद करून टाका. आमचं आम्ही बघू नंतर काय करायचं.
बॉम्बे स्कॉटिश महाराष्ट्रातलीच शाळा आहे ना, मुंबईतली, राज्य सरकारनी परमिशन दिलेलीच शाळा आहे ना.
तुम्ही सांगा आता.
मग विचारतोय मी नाही, मुख्यमंत्र्यांनाच माझा प्रश्न आहे की त्यांनी परमिशन दिलेलीच शाळा आहे ना, मग त्याच्यात प्रॉब्लेम काय आहे? बॉम्बे स्कॉटिशमध्ये शिकलं म्हणजे वाईट असं मुख्यमंत्र्यांना म्हणायचं असेल तर त्यांनी स्पष्ट म्हणावं तसं. मी सांगतो भारतीय जनता पक्षाचे कुठले कुठले नेते कुठल्या कुठल्या शाळेत शिकलेत.
त्यांची टीका अत्यंत रास्त आहे. इंग्रजी शाळेत शिकणाऱ्या लोकांनी मराठीवर बोलणं हेच मोठं हास्यास्पद होतं. आता त्यांनी जे काही सांगितलं ते वस्तुस्थिती आहे, ते कुठं कुठं शिकलेत म्हणून. पण निदान आता आजोबा म्हणून तरी नातवंडांना marathi शाळेत ते टाकतील अशी अपेक्षा marathi माणूस म्हणून आम्ही करतो.